पाहूयात. जायकवाडी धरणाची पाणी पातळी सध्या अठरा टक्क्यांवर येऊन पोहोचल्याचं समजतंय. चोवीस तासात पाणी पातळी आता अकरा टक्क्यांवरून अठरा टक्क्यांवर आलेली आहे. जायकवाडी धरणाच्या पाणलोट पाऊस झाल्यानं गोदावरी नदीला पूर आल्याचं पाहायला मिळत आहे. गोदावरी नदीपात्रात सहासष्ट हजार तीनशे सदुसष्ट क्युसेक्सनं या ठिकाणी पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे.
नाशिक आणि Ahmednagar जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे, त्याचाच फायदा कुठेतरी मराठवाड्याला होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की वरील धरणांमध्ये पाणी पातळी वाढल्यामुळे ते आता विसर्ग सुरू झालेला आहे आणि जायकवाडीकडे सहासष्ट हजार क्युसेसने आवक पाण्याची सुरू झालेली आहे. आपण सध्या आहोत कायगाव या ठिकाणी. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने जायकवाडीच्या वरील जे धरणं आहेत नाशिक आणि Ahmednagar जिल्ह्यामधली, त्यामधनं पाणी सोडलेलं आहे आणि तो पाणी आता थेट जायकवाडीमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हाच याच पाऊ या पाण्यामुळे आता जायकवाडीची पाणी पातळी आहे ती देखील वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की आपण पाहिलं की गेल्या काही दिवसांमध्ये जायकवाडीची जी पाणी पातळी होती केवळ आणि केवळ पाच टक्के होती, मात्र त्यानंतर आता सातत्याने ही पाण्याची आवक सुरू झालेली आहे. सहासष्ट हजार क्युसेसने पाणी जायकवाडी धरणामध्ये दाखल होत आहे. त्यामुळे आता सध्याची जर पाणी पातळीचा विचार केला आपण तर जायकवाडी धरणाची पाणी पातळी ही वीस टक्क्यापेक्षा जास्त झालेली आहे. आनंदाची बातमी ही मराठवाड्यासाठी म्हणावी लागेल, कारण की आपण पाहिलं की मराठवाड्यातले जे दोन धरणं होते ती कोरडी पडलेली होती आणि अजूनही काही मोठी धरणं आहेत ती कोरडी पडण्याच्या मार्गावर होती. त्याच परिस्थिती तीच परिस्थिती जायकवाडी धरणावर देखील होती, मात्र आता ही आवक सुरू झालेली आहे. त्यामुळे सध्या तरी आपण पाहतोय की वीस टक्के एवढा जलसाठा जायकवाडी धरणामध्ये पुढील काळात अजून तो वाढण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. त्यामुळे आता कुठेतरी सध्या ही आनंदाची बातमी मराठवाड्यासाठी म्हणावी लागेल. कॅमेरा पर्सन अमोलसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.